डान्स करायला गुलाबी साडी. पाच महिलांना बिग बॉस फेम जान्हवी किल्लेकर सोबत फोटो भेटणार आहे. तर सगळ्यांनी दोन हजार दोन महिलांना अमृताताई आणि पाच जणांना संजय राठोड सोबत डान्स करायला. ज्या महिला, ज्या छान छान दिसणाऱ्या ताई कार्यक्रम बघतायत, अरे मज्जा करा. चला, एक उजव्या महिला जोरात की डाव्या महिला? Yes, आता बघू की जरा. बोला माता माता की.
बघू आपला त्यांनी माता माता म्हटलं, आपण दुर्गा माता म्हणाल. बोला दुर्गा माता की.
मी म्हणणार सरस्वती.
म्हणतो सांगोला, आटपाडी, खानापूर, जत, मान, खटाव या सात तालुक्याला आम्ही माणदेश म्हणतो आणि आम्ही माणदेशातले लोक, बरोबर ना? टाळी कशी मारली पाहिजे? दोन्ही हात वरती करायचे, एकदा हात वरती, जोरदार टाळी.
Thank you sir, thank you. Ready, one.
तर नवरात्रीनिमित्त ना दांडिया गरबा खेळणे हे सगळं शाळेच्या पटांगणामध्ये ना भव्य असं आयोजित केलेलं होतं. आणि सेलिब्रिटी तर तीन दिवसाचे ना कार्यक्रम होता, तर तीन दिवसासाठी वेगवेगळे सेलिब्रिटी येत होते.
विशाल निकम बिग बॉस वरती आला, आम्ही भागातल्या लोकांनी बिग बॉस पाहिलं. त्यानंतर जान्हवी किल्लेकर आणि सूरज चव्हाण बिग बॉस वरती आला आणि लोक बिग बॉस बघायला लागले, बरोबर ना?
तर बिग बॉसमधील जान्हवी किल्लेकर तुम्हा सर्वांना माहीत असेलच, तर त्या पण इथे आलेल्या होत्या. आणखीन ना गर्दी खूप अशी प्रचंड झालेली होती.
कारण मी तर माझ्या आयुष्यात कधी बिग बॉस पाहिलं नव्हतं. विशाल निकम आमच्या मातीतला बिग बॉस वरती आला ना, आम्ही लोकांनी प्रचंड उचलून घेतला आणि आमचा बिग बॉसचा विशाल निकम सुद्धा विजयी झाला.
क्या बात आहे.
पण.
म्हणजे.
तर ना गाणी सगळी छान छान जी लागलेली होती ना त्याच्यावरती कोण दांडिया खेळत होतं, दांडियांची घेऊन आली नाही तर ती सुद्धा ना सगळ्या ताई खूप अशा एन्जॉय करत होत्या. आणि लहान मुले आणि सगळ्या ताई असे सगळेजण ना होते. तर खूप छान इथं सोय केली होती. तर पाऊस वगैरे जरी आला तरी पाऊस लागणार नाही अशी सगळी व्यवस्थित इथं सगळी सोय केलेली होती. आणि भरपूर अशा लेडीज ना आलेल्या होत्या इथे, खूप गर्दी झालेली होती आणि सगळ्यांनी छान असं एन्जॉय केलं. आम्ही पण सगळेजण गेलेलो होतो, आम्ही सुद्धा खूप छान असं एन्जॉय केलं. आणि आणि जान्हवी किल्लेकर आणि एक दुसरी सेलिब्रिटी म्हणजे ना तर संजू राठोड, तर गुलाबी साडी जी किती गाणं ना जे प्रसिद्ध एकदम झालेलं आहे ना, तर ते संजू राठोड, तर ते पण आलेले होते. तर इतकी त्यावेळी तर ना गर्दी झाली होती आणि सेल्फी काढण्यासाठी, साईन घेण्यासाठी सगळी स्टेजवर अगदी लागली होती पळायला. तर खूप छान असं ना कार्यक्रम झाला. आणि मेन म्हणजे ना तिसरी आपली सेलिब्रिटी म्हणा तुम्ही, तर अमृताजी फडणवीस ह्या पण आलेल्या होत्या. तर एकाच दिवशी ना असे तीन सेलिब्रिटी आलेले होते. तर सर्वांनी खूप छान असं एन्जॉय केलं. गर्दी भयानक झालेली होती. तर लहान मुलं म्हणू नका, मोठी म्हणू नका, मुली म्हणू नका, भरपूर अशी लोकं सगळी आलेली होती आणि आम्ही पण होतो. तर आम्ही पण खूप छान असं एन्जॉय केलेलं होतं. <laughs> तर माझी मैत्रीण, मी असं आम्ही सगळी होतो. तर व्हिडिओ काढत होतो म्हणल्यावर ती शॉक झाली होती, म्हणाली आमचे व्हिडिओ करायला लागले, आम्ही डान्स करायला लागले म्हणून. तर तनू लागली होती व्हिडिओ करायला आणि बघू शकता तुम्ही. तर आम्ही तिथे रील्स केल्या, भरपूर अशा व्हिडिओ केला. आणखीन लाईव्हला पण गेलेलो होतो
केदार सावंत, जिल्हाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, आपला स्वागत आहे आपलं स्थानी.
आणि भरपूर वेळ असा कार्यक्रम चालू होता आणि खूप गर्दी होती. मी अनुला त्यामुळं नेलं नव्हतं, ह्यांच्याजवळ घरीच ठेवलं होतं तिला आणि ती पण खूप रडेल दमवेल त्यांना आम्ही तिघी पण घरात नसल्यामुळं मग थोडा वेळ आम्ही पण कार्यक्रम एन्जॉय केला आणि नंतर मात्र ना मी घरी गेले. अनुका तर ह्यांना गप्प बसणार नाही, शांत बसणार नाही एकटेच घरी असल्यामुळं. त्यामुळं मग आम्ही लवकरच मग कार्यक्रम झाल्यानंतर परत चिठ्ठ्या आपल्या टाकल्या होत्या, म्हणजे बक्षिसे तर ना कुपन जे टाकलेले होते ना, तर त्याचे सुद्धा पैठणी वगैरे असे सगळं ना गिफ्ट होते. पण त्यावेळी एव इतका वेळ मी थांबले नाही. तर मी परत माझे जे कुपन जे होते ना, त्या मैत्रीण माझी थांबली होती, तर तिच्याजवळ दिले. म्हटलं लागलं तर सांग मला, पण काय लागलं नाही, एवढं काय आपलं भाग्य नाही आहे, तर काय गिफ्ट लगेच लागायचं. बघ तिच्याजवळ देऊन मी मात्र आम्ही घरी गेलेलो होतो.
आणि म्हणून आज खूप छान वाटतंय तुमचा हा सागर पाहून, तुमची ही शक्ती पाहून. आणि हे पण मला कळलं की की डाळिंब चांगली असतात. तुमच्या घरी मी आता डाळिंब खाऊन आली, एनर्जी वाढली आणि तुम्हाला पाहून तर खूपच वाढली. तर खूप छान वाटतंय. आणि आता लवकर मी तुमच्या आणि गरब्याच्या मध्ये पण नाहीये, येऊन तुम्हाला खाली भेटायचंय. तर पटकन मी तुम्हाला नमस्कार परत म्हणते. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
तर इथं संजू राठोड आल्यानंतर ना गुलाबी साडी, ती सुंदरी, परत ते शेकी शेकीचं ते एक जे लहान मुलांना सुद्धा आणि मोठ्यांना सगळ्यांनाच खूप असं आवडते. तर ते तिन्ही गाणी झाली आणि वन्स मोर वन्स मोर करून परत डबल अशी गाणी झाली होती. तर खूप छान वाटलं तिथं.
संजू भाऊ काय म्हणतायत, मी ज्या महिला चूज करेल अशा दोन महिलांना मी स्वतः सेल्फी देणार आहे, पण त्या
तर तीन चार दिवस ना कार्यक्रम आपला नवरात्रीचा दांडियाचा होता आणि सगळ्यांना तरुण मुली म्हणा, लेडीज सगळ्या म्हणा, ताई म्हणा, लहान मुले म्हणा, भरपूर असा प्रतिसाद असल्यामुळे ना गर्दी भयानक झालेली होती. तर ना रील स्टार आलेले इथं होते बघा. तर ह्यावेळी सुद्धा खूप गर्दी होती. तरी आम्ही ना लवकर गेलेलो होतो, त्यामुळं थोडंसं आम्हाला पुढं म्हणजे होतो आम्ही गेलेलो होतो. तर आम्ही गेलो त्यावेळेला जास्त गर्दी नव्हती. तर पाण्याची वगैरे पिण्याच्या सोय केलेली होती. तर थोड्या वेळ आम्ही पण ना दांडिया खेळलो आणि नंतर पाणी पिऊन खुर्च्या वगैरे तिथं बसायला ठेवलेल्या होत्या. तर दमायला झाल्यावर अगदी बसायला पण आपल्याला होतं आहे, तर बसलो होतो आम्ही नंतर. आणि.